मूळ संख्या prime number पूर्ण संकल्पना लक्षात ठेवण्याची tricks.
बे सावन्या, कोठी हिंडतेस बे?
कोठी हिंडू बे मी?
सांग बे, मूळ संख्या म्हणजे का तर?
अबे मी झाडाचे मुळं पाहिलोय, मूळ संख्या कोठी पाहिलो बे? तू सांग, तुला समजत असेल तर. मला नको विचारू, कालच आलो बे गावून.
अजून राय ना बे, महिनाभर घरी राय, मग सप्पाच येते तुला.
एवढा भाव नको बे वेद्या, सांगावचं असेल तर सांग. तसाही माझा शिकून काही होणार नाही आहे, मला पक्का माहीत आहे.
पाय बे, मूळ संख्या म्हणजे काय? खूप सोपं आहे. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या जी फक्त एक आणि स्वतःनेच पूर्णपणे भागली जाते. उदाहरणार्थ 2, 3, 5, 7, 11 ह्या मूळ संख्या आहेत, कारण या संख्यांना फक्त एक आणि स्वतःशिवाय दुसऱ्या कुठल्याही संख्येने विभागता येत नाही. विभागता म्हणजे विभाजक पाहिलास ना, ते वाले, समजला?
तो माहीत आहे बे, कोणत्याही संख्येला एकनं भाग जाते म्हणून मग दुसरी संख्या तेच पाहिजे असं हो का? काढता येते बे, सोपा आहे हा.
मग सांग बे, मूळ संख्या ओळखायच्या कशा तर? सांग ना बे, सपा सोपा आहे म्हणतेस, 8-8, 10-10 दिवस घरी राहतेस तरी.
तू सांग ना बे.
ऐक मग. अबे, मूळ संख्या ओळखायच्या कशा? तर संख्या मूळ आहेत की नाही ते तपासण्यासाठी ती संख्या एक पेक्षा मोठी असावी, लक्षात ठेव. तिचे फक्त दोनच घटक म्हणजे फॅक्टर म्हणतो आपण, त्याला मराठीत विभाजक म्हणतात, शिकवलो का नाही? आणि एक ही ती स्वतः संख्या असते. जर ती संख्या एक व स्वतःशिवाय दुसऱ्या कुठल्याही संख्येने विभागली गेली तर ती संख्या संयुक्त संख्या असते, लक्षात ठेव. म्हणजे तिचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात, तिला संयुक्त संख्या म्हणतात.
आता मूळ संख्या ओळखण्याचे नियम पण सांगून दे.
पहिले त्या बाईला हो बे तू, मी या बाईला होतो. मग ऐक.
होतो बे, एवढ्यात बोंबलू नको माझ्या नावानं.
नियम क्रमांक 1, एक ही मूळ संख्या नाही, लक्षात ठेव. नियम क्रमांक 2, दोन ही एकमेव सम मूळ संख्या आहे, बाकी सगळ्या समसंख्या मूळ संख्या नसतात, संयुक्त असतात, हे लक्षात ठेव. नियम क्रमांक 3, संख्या वर्गमुळात एन पर्यंतच्या मूळ संख्यांनी भागली जाते का ते तपासावं लागते पहिलं. समजा उदाहरण सांगतो, 29ची मूळ संख्या तपासताना वर्गमुळात 29 केल्यानंतर दशांश अपूर्णांकात उत्तर येते 5, दशांश चिन्ह 3, म्हणजेच 2, 3, 5 ने तपासा. जर काहीही भागले नाही तर ती मूळ संख्या आहे असे समजण्यात यावे.
हा तुझा भजन बरा आहे बे, पण अशी ट्रिक सांग ना बे, पटकन समजला पाहिजे का मूळ संख्या कोणती आहे आणि कोणती नशे तर.
अबे भजबोडन, काहीतरी करशील तर शिकशील बे. ऐक बे, आता ट्रिक सांगतो आहे, बढिया एक नंबर ट्रिक्स आहे. दोन वगळता इतर समसंख्या मूळ नसतात. पाय, पहिली ट्रिक्स. तीन वगळता तीनने पूर्ण भाग जाणाऱ्या संख्याही मूळ नसतात, दुसरी ट्रिक्स. तिसरी, वर्गमुळात कोणतीही संख्या पेक्षा कमी मूळ संख्यांनी भाग जात नसेल तर ती मूळ संख्या आहे. चौथावाला लक्षात, पाचने भाग जाणाऱ्या व शेवट 0 किंवा 5 संख्याही मूळ संख्या नसतात, पाच वगळता. पाच वगळून टाकायचा, बाकी तो नियम लक्षात ठेव.
आता थोडंसं जरा जरा लाईट लागला माझ्या दिमागात. भेजावले मार आहे का नाही बे माझ्या, म्हणून थोडंसं लेट करंट आहो मी.
पाय आता तिकडं पाय, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्येची यादी.
आणि तोही दाखवून दे ना बे, 1 ते 100 पर्यंत मूळ संख्यांची एकूण बेरीज. म्हणजे आम्हालाही थोडीशी टेन्शन नाही राही का नाही बे, एखादी परीक्षेला गिरीक्षेला विचारलं तर.
तोही पाहून टाक बे. अप्पा, आयता खावाची सवय पडली आहे ना बे तुम्हाला. डोक्याला टेन्शन घेवाचाच नाही. तो तिकडं आमचा मास्तर मरून देव झाला तरी चालेल तुमच्या पायी.
का करून बे वेद्या, आमचा पुरा जलम वाया गेला आहे तर.
1 ते 100 पर्यंतच्या एकूण 25 मूळ संख्या आहेत, हे लक्षात ठेव. कोणकोणत्या तेव्हा तिथे तुला दाखवलंच होतो. आणि 1 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्याची बेरीज 1060 येते, हे लक्षात ठेव. आता दुसऱ्या जर मूळ संख्याची बेरीज वगैरे परीक्षेत विचारलं तर ते तुला काढावं लागेल पटपट. तर त्यासाठी ह्या 25 मूळ संख्या माहीत पाहिजे कोणकोणत्या आहेत तर.
जमला भेटे, एक नंबर काम जमला. थोडंसं आता वाचीन ना बे हळूहळू. माझी पाहिजे मी फिरला मला बे, मला त्याच्यानुसार वागावं लागते सपाल. माझ्याकडे पाहिजे ना बे थोडसा. माझी बुद्धी किती चालते ना, मी माझी पेलवण्याची शक्ती किती आहे तर पेललाही पाहिजे ना बे मला.
अभ्यास कर ना बे, किती का पेलावत आहे, बाकीचे करते तर पुढे जाते, तू करत नाही म्हणूनच तर मागं आहेस ना बे. चांगला खलारून अभ्यास करावा लागते, 2-2, 3-3 तास रोज.
ठीक आहे वेद्या, जातो, बाय.
हा, याचा काही लक्ष दिसत नाही, मला पक्का माहीत आहे. हा एकदा तर नाही का काही करून टाकून अभ्यास नाही करा. हा अजून उद्या काही विचारत पाय मला.